ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. अशी माझी पूजा आहे बरं का, तुम्ही बघू शकता घरात मी मांडलेली आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करते. अशी छोटीशी पूजा आहे आपली, बघू शकते किती छान. आपण महालक्ष्मीची कथा वाचून घेऊया. चला चला, मी आज महालक्ष्मीची व्रताची कथा वाचत आहे बरं का. गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राक्षेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्य, मालती, सुशीला असे विविध नंदिनी महालक्ष्मी ओळखली जाते. अशा सर्व भूते असलेल्या महालक्ष्मीचे ध्यानी घ्यावे. ही कहाणी आहे द्वापार युगातील आपल्या महाराष्ट्रातील सौराष्ट्र देशातील घडलेले आहे. तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रज्ञादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाचे राणीचे नाव होते सूर्यचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्याला एकूण 8 अपत्य होते, 7 पुत्र आणि त्याच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणी कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राज्यप्रसादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल.